कोण हॉटेल भागीश्रीचे श्रीचे मालक बोलताय का विल्ला हॉटेल बागी श्रीचे मालक बोलताय का हो हो बोला कुठं म्हणतोय वडवणी बीड बीड पसली वडवणी हो माहिती का नाही ना माहित नाही बीड पासून खाली परवजनातला परवजनात रोड कडे जाते तीस किलोमीटर बीड पासून किती तारखेला आहे दहा तारखेला आहे दहा तारखेला हो बर बर किती कसं काय तुमचं मी तुम्हाला नंबर देतो त्यांना बोला मला माहित नसते काय मी देतो नंबर मॅनेजर बोलताय का हॉटेल बागेश्री चे बोला ना आपल्याला कुठं बीड पासून एक तीस किलोमीटर खाली इकडं वडवणी रोडला ला तालुका बीड पासून तीस किलोमीटर हा तीस किलोमीटर आहे कधी करायचं उद्घाटन दहा तारखेला येणार आहे वार कोणता येतो वार कोणता येतो बुधवार गुरुवार गुरुवार येतो का हो ठीक आहे आणि मग तसं माहिती राह रविवार मंगळवार शुक्रवार आमचा प्रॉब्लेम होतो ना पाहिजे आज नक्क काही येऊ त्यांची फीज असते किती फी होती त्यांची लोकल बोलतो सत्तर ते ऐंशी हजार रुपये असते हा हम्म सर जास्त होईल की हो गुरुवारी तुम्हाला सांगतो मी एक आष्टिक कड आश्टीला आहे या हा हा विशळपतीचा आहे कड का त्यांच्या पण सत्तर हजार रुपये देतात कमी सकाळी कमी नाहीत का होणार सांगतो त्यांच्या संघ दोन गाड्या गा। सोळा माणसं सांगत बर दोन गाड्या चार पाऊन असतील दोन ड्रायव्हर असते आम्ही द्यायचं कसं आधी ऍडव्हान्स काही द्यावं लागते का त्या गाडी नंतर द्यावं लागते नाही नाही ना, आजूबा तुम्ही आपल्याला सतरा लागतरी साठ हजार तुम्हाला अजून सोळा लागतील दहा हजार आल्यानंतर बरं ते काय काय करणार आल्यानंतर आमचा व्हिडिओ काढणार का तुमच्या आयडीवर भेटाक तुम्ही तुमच्या आयडीवर टाकू शकता तुमचे काय असते जी काय क्वालिटी क्वांटिटी खाऊन बघणार सांगणार सगळ्याला की असा आहे आहे तुम्ही व्हिडिओ मध्ये सगळ्याची चव घेणार त्यानंतर सांगणार की बाबा एक नंबर लागल ती एक नंबर लागलं सगळं मी आता तुम्ही बोलले म्हणजे सगळे एक नंबर पाहावं लागत असं का हा तुमचा ऍड्रेस सांगणार की बाबा कुठल्या लोकेशन ऍक्झेट तुमचं चालू आहे बर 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 आणि ते बरं तसं काय असते का दिवसा ठेवाव का संध्याकाळी ठेवाव का तसं काय नसतं तसं काय विषय तुमचा टायमिंग वर असतं फक्त आम्हाला काय माहिती का एक आम्ही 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 टायमिंग फुल असतो टायमिंग ठरवायचं या टायमाला मग काय तर बारा जण त्याचा टायमिंग ठरवा तुमचा बरं बरं बर इथं काय तुम्हाला नऊ साडे नऊ का नाही बरं इथं काय तुम्हाला रूम वगैरे करून द्यावं लागते का काय ना रूम द्यायची गरज नाही काय नाही त्या टायमाला तुमचा कार्यक्रम आहे नवीन कराला बापू जुने तुम्ही हा हाडू नाही नाही जुना हाय आमचं वडापावचं छोट आहे पण आम्हाला आता मिसळचं मोठं टाकायचं मोठं मोठं चांगल्या एरियामध्ये मस्त असतंय माथा आहे का टाकायचं आहे आ नाही काम चालू त्याचं पण दहा तारखेला उद्घाटन आहे असं आहे का नक्की मोठा टाइमिंग ठरवा हा काय तुमचा उद्घाटन टाइम बर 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 टायमिंग तुम्ही आहे का असं की ह्या टायमाला संध्याकाळी सहा वाजता काय आयटम काय बनवं ज्या आय टाइम मिसळमध्ये बरोबर बनवं जरा आवाज दाडक द्यायला एक मिनिट गाडी थांबवून तुम गाडी सायकल तुमची जे हे आहे ना तुमचं म्हणजे काय तुमचं जे आयटम आहे तुम्ही ठेवलेला मिसळ पावला हो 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 तेवढा आयटम तुम्ही ऑलरेडी बनवून ठेवायचे एक मध्ये बर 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 ज्या टायमाला आपण आठ म्हणजे जातो तुमच्या हो। हॉटेल मध्ये त्या टायमाला त्या आयटमचं सगळं म्हणजे त्यांची ते आम्ही बोलतो बरं बाकीच तेवढं तुमचं आयटम आहे बनवून ठेवा बरं तुम्ही पण येणार का सोबत हो सगळे आम्ही सगळं असतो सोळा माणसं असते सगळी दोन गाड्या सोळा माणसं सर तुमचं नाव काय आकाश उकिर्डे बरं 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 आणि बरं आपल्याला त्यांचं जाऊ बोलतो बर बर आणि ती सोळा माणसं त्यांचं काही जेवण वगैरे काही काय नाही जेवण नाही काय नाही काय नाही काय कर चाल चहा आकार चालते तेवढाच खुश आहे सगळी बर बर बरं चालतंय मी काय करतो तुमचा नंबर सेव्ह करून घेतो तुम्हाला एक एक दोन दिवसांनी आधी तुम्हाला कळू येतो जर बोलायचं असेल तर हो आम्ही नगरला जाणारच हो आम्ही म्हणजे कड असे जाणार आहोत दहा तारखेला सर मराठी माणूस आहे काही कमी करा कमी जायचं आम्ही दापास कमी करता विषय नाही काय तुमचं फिक्स करा मराठी माणूस पुढे गेला आम्हाला हो ओके सर काय माहिती का मी नवीन आता चालू करायला होत हो एक नंबर त्यांची ऍड तुम्ही एकदा बघा त्यांची सगळे आयड जेवढ्या पोस्ट टाकले आतापर्यंत हा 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 दोन तीन च्या खाली कोण कोणची ऍड गेलेली ना नाही सगळी ऍड पूर्ण दोन तीन मिलियनच्या पुढे हाय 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 सध्या ते मार्केट मध्ये तीच सध्या इंस्टा उघडले तुमचं शंभर टक्के कल्याण त्यांची एक ऍड पडली तुमचं शंभर टक्के ना होणार माझ्याकडून लिहून घ्या माझा नंबर लिहून ठेवा नाही नंबर आता लिहून तुमचं शंभर शंभर टक्के त्यांच्या आशीर्वाद कल्याण ना तुमचं बर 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 चालतंय आपलं हे कुठे भागीश्री कुठे हॉटेल तुळजापूर पासून दोन किलोमीटर तुळजापूर पासून आहे का हा बरं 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 चालतंय आम्ही जर तिकडे आलोच नाही दोन चार दिवस तुम्हाला समोर ना हो होते ना होते तुम्ही हॉटेलवर असतो का हो हो मालक सांगा होईल का भेट सगळ्यांस होते तुम्ही बरं बरं मी इथून निघायच्या टायमाला तुम्हाला फोन करेल माझा नंबर सेव्ह करून ठेवा हॉटेल बाकीचे मॅनेजर म्हणून बर बर फोन करा बर बर बरं ठीक आहे